आजही पत्रकार कसं घेतले त्याचा मुख्य उद्देश हो तोच आहे माझ्याकडे मी सगळे त्या फाईल आणल्या आहेत आणि याच्यामध्ये वैभव खेडेकर जे नगराध्यक्ष होते त्यांची अनेक प्रकरणं मी बाहेर काढली सगळे प्रकरण मी मुद्दाम आणले तिथे जो चार पाच गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर आणखी सात आठ गुन्हे दाखल व्हायचे बाकी आहे फक्त राजसाहेब ठाकरेने मला फोन केला रामदाजी थांबू आता बस झालं आहे तो म्हणून मी थांबवलं वैभव खेडेकर यांनी माझ्या मुलाच्या विरोधामध्ये पुढेचला राष्ट्रवादीसोबत उघडपणे कशा केला कुठेही मनसेच्या राष्ट्रवादी युती नसताना युती नसताना मागच्या पाच सहा वर्षामध्ये माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेणं कुठला ते क्लिप काढणं मग ते पत्रकार परिषदमध्ये घेऊन दाखवणं मग ते अनिल प्रभा सोबत घेणं आता अनिल प्रबोपची आणि राज ठाकरेची तर युती नाही ना नाही ना मग तरी देखील संजय कदम अनिल परब वैभव खेडेकर हे अनेक वेळेला एकत्रित जातात तेच फक्त एवढाच की रामदास कदमलानं त्यांच्या मुलाला खेडमधून संपवलं माझ्या मुळावर जर उठला असेल तर तुला मी सोडेन का मनसे म्हणून नाही कारण राज ठाकरेकडे वैभव खेडेगाला घेऊन जाणार रामदास कदमच आहे मीच जिल्हा म्हणून केला होता आणि म्हणून सगळी पकड आपण तपासून घ्या सगळी मी आण तिथं त्यावेळेला उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेनं सांगितलं होतं की वैभव खेडेगाला आपत्काळ करायचं नाही नाही महा वैभव खेडे आहे उद्धव ठाकरेंचा आहे राज ठाकरेंचा आहे शरद पवारांचा आहे आहे का नेमका आहे पण नेमका म्हणून काल त्यांनी स्टेटमेंट दिली की मी मनसेचं आहे म्हणून माझ्यावर तुम्हाला अपात्र केला नाही चूक आहे शेवटी मी हायकोर्ट आमचा सारखा असताना मी हायकोर्टामध्ये गेलो हायकोर्टात ना शासनाला मी ऑर्डर आणली याच्यात काय वायको म्हणून आणि मग त्याला अपात्र केला तर आपण समजून घ्या मी मनसेविरोधात अजिबात नाही मनसेच्या काय काय त्यांच्या विरोधामध्ये अजिबात नाही ते बोर्ड लावायचे सोयात गोराठी गोवा काही वस्तू नव्हती हो त्याने बिनियन छापायचे त्याच्यावरती माझ्या बाबतीमध्ये काय कॉमेंट छापायच्या हे त्यांनी केलंय कसा अंदाज कदम होती बोललो एखाद्या व्यक्ती बोलली की त्यांना पसंती मिळते आणि मी ऐतिहिक पसंती घेण्यासाठी माझ्या विरोधामध्ये फक्त पत्रकार परिषद घ्यायच्या आणि पसंती मिळवायची हा एक कलमी कार्यक्रम मागच्या अनेक वर्षापासून चालत आहे अजून सुद्धा साहेबांसाठी मी थांबलोय तर आणखी सातारण गुण तेव्हा दाखल होती आणि त्यात पाय होईल इथून जे खेळ म्हटला आता आपण म्हटला इतिहासामधला नंबर एक भ्रष्टाचारी नगराध्यक्ष कोण असेल मी जबाबदारी बोलतोय वैभव आहे आणि लुटली नगरपालिकेला आहे सगळी कागदपत्र मागणी आहे ओके